28 जुलैपासून सुरू झालेली दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा आज संपन्न झाली. जवळजवळ रोज ती यात्रा ज्या ज्या ठिकाणी गेली त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पत्रकारांशी तर संवाद साधला गेलाच, पत्रकारांच्या तर समस्या समजून घेतल्या गेल्याच, पण सर्वसामान्य माणसांशी सुद्धा संवाद साधून काय नेमकं महाराष्ट्रामध्ये ग्राउंड लेवलला चाललं आहे असा एका अर्थाने अंदाज घेणारी, आपल्या प्रश्नांना प्राधान्याने पण सर्वसामान्य माणसांनाही काय वाटतंय असा फील ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, असा घेणारी ही यात्रा त्या त्या दिवशी जेव्हा त्या त्या जिल्ह्यात जात होती त्याच्या बातम्या येत होत्या. आणि एक उत्सुकता माझ्यासारख्या ॲक्टिव्हिस्ट, कारण मी मूळ राजकारणी नाही, मूळ मी विद्यार्थी परिषदेचा एक ॲक्टिव्हिस्ट आणि तोही मांडवाखालून गेलेला नाही, तर 13 वर्ष मी संघटनेसाठी घर सोडलं होतं. ती परंपरा आहे आमच्याकडे की काही वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष संघटनेसाठी घर सोडायचं आणि संघटना सांगेल ती कामं करत जायची आणि तिथून संघटना वाढवायची. असं 13 वर्ष मी सोडलं होतं. त्यामुळेच माझ्याकडे एक जिल्हा, 3 जिल्हे, मग एक राज्य, मग 3 राज्य, शेवटी मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो. आणि त्यामुळे काय मांडतायत, काय चाललं आहे याच्याकडे माझं लक्ष होतं. त्यामुळेच संजय भोकरे जेव्हा म्हणाले की रोजचं काय चाललं हे पाहताय हे चांगलं आहे, परंतु संकलन जेव्हा होईल, समारोप जेव्हा होईल तेव्हाला जर तू आलास तर खूप जिवंत अनुभव ऐकायला मिळतील. आणि वसंतराव मुंडेंच्या भाषणामधून ते जाणवलं की माणूस प्रत्यक्ष बाहेर पडला तर त्याला थेरॉटिकल भाषण करावं लागत नाही, ते मग प्रॅक्टिकल भाषण होतं, त्याची तयारी, त्याचं लिखाण करावं लागत नाही. तसंच वसंतराव मुंडेंच्या बोलण्यातून जाणवलं. तर अशा या पत्रकार संवाद यात्रेच्या समारोपाला व्यासपीठावर खूप मंडळी उपस्थित आहेत. प्रामुख्याने आपल्या सगळ्यांचे बुजुर्ग, आता बुजुर्ग म्हटल्यानंतर माझं एवढं वय झालं आहे का, बुजुर्ग याचा अर्थ असतो की बा आम्ही सगळे ज्याला मान देतो, अशा आपल्या सगळ्यांचे बुजुर्ग संजयजी भोकरे उपस्थित आहेत. आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष वसंत मुंडेजी आहेत, राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे आहेत, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथजी जाधव आहेत, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रेयसजी भगवान आहेत. माझ्या नावाचे पण कोणतरी अध्यक्ष आहेत तुमच्याकडे, चंद्रकांत पाटील नावाचे अध्यक्ष. हां, ते माहिती आहे मला, ते माहिती आहे. पण वाटलं आणखीन नवीन कोणी आहे. काल परवा आपण अजितदादांच्या बैठकीत भेटलो. हां, कृष्णा चौगुले उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष दत्तात्रय बोरगे, सचिव सुरेश पाटील, शहराध्यक्ष प्रमोद भनगुत्ते, अशी खूप मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. परंतु जसं मंगलप्रभाजींना जायचं होतं, कारण महानगरपालिकेत बहुतेक त्यांना पोचायचं होतं, काही मिटिंग्ज होत्या, तसं माझ्याकडे मी महसूल मंत्री असतानापासून मी अर्धन्यायिक म्हणजे कॉशा ज्युडिशरी आहे की ज्याच्यासमोर केसेस चालतात. आता ह्या महसूल मंत्री म्हणून जेवढ्या चालायच्या, म्हणजे लिटरली आठवड्यातून 50 मला चालवायला लागायच्या, तेवढ्या आता नाहीत. शिक्षण विभागात, वस्त्रोद्योग विभागात एवढ्या नसतात, पण असतात. तर त्या 9 सुनावण्या आता आहेत, ज्या पूर्ण करून मला बरेच दिवस ग्रंथालयाचे पुरस्कार राहिले होते, जवळजवळ 3-4 वर्ष, बहुतेक जास्तच कोविडपासून, ते आज आहेत SNDTमध्ये. असं 2 व्यवधान आहे. राज्यपालांना सुद्धा त्या त्यावेळेला ज्या कंप्लेंट येतात त्याच्या सुनावण्या घ्यायला त्यांना वेळ नसतो, मग ते मंत्र्यांना अलॉट करतात. त्यात 9 व्यतिरिक्त 4 राज्यपालांचे आहेत आणि त्यामुळे मी सगळा वेळ कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही. परंतु खूप समस्या मी आधी समजून घेतल्या, खूप समस्या वसंतराव मुंडेंच्या बोलण्यातून आल्या, त्यामुळे माझं त्याच्यावरचं म्हणणं आणि कार्यवाही काय करणार आहोत आपण या विषयामध्ये हे मांडून मी माझं बोलणं संपवेन आणि लगेच मात्र निघेन. प्रामुख्याने जो मुद्दा वारंवार ह्या क्षेत्राच्या बाबतीत येतो ते हे क्षेत्र हे बहुतांश असंघटित मानलं जातं. संघटित आणि असंघटित हे नोकऱ्यांमधले 2 शब्द आहेत. संघटित कोण, तर ज्यांना प्रामुख्याने हात लावू शकत नाही कोणी, ज्यांना सगळ्या प्रकारच्या सवलती असतात, पगार असतो, पगारवाढ असते, प्रमोशन असतं, रिटायरमेंट असते, प्रॉव्हिडंट फंड असतो, ESI असतो, ग्रॅच्युइटी असते, पेन्शन असते, मेडिकल फॅसिलिटी असते, वर्षातून एकदा फिरायला जाण्याची फॅसिलिटी असते. हा एका अर्थाने संघटित की ज्याचा कायद्याने ते परमनंट झाले, त्यांची युनियन झाली, त्यांची युनियन त्यातल्या एखाद्यावर अन्याय झाला तरी भांडेल. मग फार मोठा वर्ग ह्या देशामध्ये असंघटित आहे. म्हणजे मग तुम्ही आहात की तुम्हाला त्या त्या वर्तमानपत्रामध्ये परमनंट नोकरी असेल तर मग तुम्ही संघटित आहात, मग तुम्हाला पगार आहे, तुम्हाला प्रमोशन आहे, तुम्हाला पगार वाढ आहे वगैरे वगैरे. पण हळूहळू वर्तमानपत्राने हा वर्ग कमी करत नेला आणि ते पत्रकार आणि त्या पत्रकाराला मानधन ह्या कॅटेगरीत त्याला नेल्यामुळे तो असंघटितमध्ये गेला. असंघटितची यादी या देशात तर खूपच मोठी आहे. मग त्याच्यामध्ये कंत्राटी कामगार आहेत, शेतावर काम करणारे शेतमजूर आहेत, पासून ते दुकानात काम करणारे वगैरे मोठी यादी आहे. आता ह्या सगळ्यांना सुरक्षित करण्यासाठी माननीय मोदीजींनी खूप गोष्टी सुरू केल्या.
मला असं वाटतं की दोन लेवल्सचा विचार करूया. एक, मी प्रामुख्याने यूट्यूब चॅनल्स जे महाराष्ट्रामध्ये जवळ 8,500पेक्षा जास्त आहेत, राजाभाऊ माने जे आधी लोकमतचे संपादक होते, आता फ्री प्रेस जर्नलचे मुख्य संपादक झाले, त्यांनी ह्या सगळ्या डिजिटल मीडियाला ऑर्गनाईज केलं आणि वारंवार माझ्याशी ते त्याविषयी बोलत राहिले. पहिल्या अधिवेशनालाच त्यांनी मला प्रमुख पाहुणा बोलवलं. आम्ही महाबळेश्वरला हे अधिवेशन केलं, त्याला शंभूराज देसाई मी गेलो, 850 जण होते. दुसरं गेल्या वर्षी झालं कोल्हापूरच्या काडसिद्धेश्वर महाराज मठात 2200 जण होते. त्यात मी त्यांना मांडलं की बाबा सरकारकडे काही मागण्या करू, मान्य करून घेऊ, मी पळ काढत नाही ते मी तुम्हाला सांगतो, पण आपण काही गोष्टी करूया. आणि म्हणून मग आम्ही एक ट्रस्ट फॉर्म करायचं ठरवलं. काल परवाकडे त्याचं रजिस्ट्रेशन मिळालं आणि ह्या ट्रस्टमध्ये मोठ्या प्रमाणावर तुम्ही जेव्हा लोकांशी संपर्कात जाता त्यावेळेलाही अपील करा आणि आमच्यासारख्याची जबाबदारी आहे की आपण त्या ट्रस्टमध्ये सबस्टॅन्शियल पुरेसा कॉर्पोरेट.